काय लावलंय? मार खायचा यांनी आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला काय आणि कुठे गेलाय?
चढवा गाडी चढवा.
तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
तुम्ही
हा, पाच पाच जण मारून पण.
पाच पाच जण मारतात.
ते गेले कसे आतमध्ये?
तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला. तंबाखू खायला देता गुन्हेगारांना. तुमचा सचिव मला सांगतो सोडतो मी.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 90.
त्यांनी मार खाल्लाय, त्याला मारतानाचा व्हिडिओ तुमच्याकडे आहे आणि तुम्ही त्याला घेऊन चालला.
त्यांची पाच लोक मारायला, त्यांची पाच लोक मारायला.
तुम्हाला मारताना पाच लोक दिसतायत, तुम्ही एकाला
त्याच्यातलं फक्त एक जण तुम्ही पकडताय.
त्यांचं सकाळपासून इथं आले.
घेऊन जाता. बोला तुमच्या भुजबळ साहेबांना खाली. काय येडेबिडे समजतं काय आम्हाला?
पुढे काय?
काय बोलतो त्याचं उत्तर द्या.
आम्ही सांगायचं ना पहिले तयार केलं.